अ, नमस्कार मित्रांनो, अ, आज गोट्यातलं काम आवरलंय, गायांच्या दारा झाल्या, ते शेवटची दार चालू आहे. आजचं व्हिडिओ बनवायचं कारण असं की तुम्हाला आज काहीतरी दाखवायचंय. अ, अ, आमची एक गाय आहे, ती व्यायला झाली होती, म्हणजे अजून तिला पंधरा वीस दिवस टाइम होता, पण अ, काल ती अचानक अ,
एवढीस
तर तुम्ही तर पाहू शकता ती गाय व्यायलेली आहे आणि तिला
एकदम छोटं वासरू आहे, म्हणजे असं वाटतं की एक महिनाभर तरी तिला टाइम होता अजून. वासरू पूर्ण आहे, पण वाटलंच नाही की एवढं लवकर वेल येईल ती गाय. जाऊ दे आता, काय करणार तिला आता.
आणि मरले बहुतेक, ती दमून मरले असेल. आम्ही सकाळी बघितलं तेव्हा गाय व्यायलेली होती आणि वासरू मरलेलं होतं. अं, पण आता गाय तुम- तुम्ही ते बघू शकता, ही गाय आहे दोन नंबरची. कास वगैरे केली चांगली तिने. आता तिची धार काढायची. तिथे पाहू शकता वासरू तुम्ही.
एकदम छोटं वासरू खूप मरून होय, लवकर येईल असेल हो.
मग काय, सगळं चांगलं आहे, त्याला काय झालंय?
हा
सगळं चांगलं आहे ते, त्याला काय आता.
नाही, मला तर वाटतंय लवकर येईल असेल.
लवकर नाही ली.
एवढी मोठी गाय वासरू एवढंसं.
असलंच ते काल त्यांचं काल तीन दिवस दुसरं.
परे परी, तुला बेबी बघायचं का?
ते बाबा येतो म्हणलं बघायला जातो का?
बेबी तिकडे बघ, दिसला का तो?
हा
बघू मला बी.
बघ ना,
कुठे मधलंय?
हे काय?
कसं काय कसं काय मधलं?
हम्म ते द मरून गेलं बिचार, छोट होतं त्यामुळं.
कुणी चावलं?
हम्म
हा बा, कसं काय मेलं काही समजा नाही ना. वाटलंच नव्हतं, म्हणजे असं वाटलेलं की अजून आठ दहा दिवस तरी काही टाइम घेईल असं वाटलेलं. आता काय करणार, आवरलं गोठ्यातले सगळे कामं सकाळ सकाळ. हे असं काहीतरी सकाळी सकाळ गोठ्यात बघितलं की एकदमच म्हणजे मन एवढं नाराज होतं, पण करणार काय ना ह्या सगळ्या गोष्टींच्यात. ही गाय बघू शकता तुम्ही, तशा तारखेनुसार तिला अजून वीस दिवस टाइम होता. ज्या जी तारीख तिची मांडलेली होती ना त्याच्यानुसार तिला वीस दिवस टाइम होता, पण ती लवकरच वेली. तेच मी आता सांगत होतो की सकाळ सकाळ असं काहीतरी बघायला भेटलं, एकदम डोकं सुन्न झालं. एकतर दुधाचे उतरणारे भाव, न परवडणारा धंदा, या सगळ्यामुळं खूप आधीच खूप अडचणी आहेत. त्याच्यातून हे असं काहीतरी नवीन समोर उभं राहिलं की आणखीन हे होतं. पण काही हे नसतं, आपण सगळ्या गोष्टी करायच्याच असतात. ओके, ठीक आहे. गाय आपली व्यवस्थित आहे, त्यामुळं <clears throat> जास्त काही हे नाही. दुधाला पण लागेल तिला थोडीशी ट्रीटमेंट केल्यावरती ती पण दूध पण चांगलं देईल. तिने मागच्या वेताला पण बावीस लिटर दूध दिलं होतं, म्हणजे जवळपास दहा अकरा दहा अकरा एका टायमाला देते. तर थोडंसं कमी देईल यावेळेस, पण गाईची तब्येत व्यवस्थित आहे ते खूप महत्त्वाचं. बाकी ह्या सगळ्या गोष्टींना शेतकऱ्यांना वेळोवेळी तोंड द्यावं लागतं. अशा प्रकारच्या जी संकट आहेत किंवा अशा प्रकारच्या ज्या अडचणी आहेत ह्या गोट्यात कायम चालूच राहतात आणि त्या अडचणी सहन करून टिकून राह राहणं खूप गरजेचं असतं. काळ संघर्षाचा आहे, काळ कसोटीचा आहे. ह्या सगळ्या गोष्टीतून बाहेर पडून एक दिवस आपला येईल या आशेवरती करत राहतोय, करतोय. तुम्ही सगळेजण रेग्युलरमध्ये पाहत असता. लॉंग व्हिडिओ बनवणं पॉसिबल होत नाही. शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्ही सगळेजण आम्हाला पाहता. लॉंग व्हिडिओ बनवायला तेवढा वेळ भेटत नाही. आज दोन तीन दिवस घास टाकायचं काम चालू होतं, मेथी घास, आणि घास वगैरे टाकून झालाय. आणि आता आज नेपियर गवत लावायचं आहे, मका लावायची. घरी आमची ताई पण आहे, त्यामुळं घरच्या घरचा पण चारूच्या मागं खूप सारा राडा असतो. इकडं बघू शकता धारा झाल्यात आणि ती आवरायचं काम चालू आहे. इकडं आमची परी बसली आहे छोटी. परे हाय कर ना, जोरात कर ना, गुड मॉर्निंग कर ना सगळ्यांना. आणि आता आवरलंय सगळं, आता आम्ही घरी जातोय. आवरून मग थोड्या वेळात रानात जातोय. तर हा व्हिडिओ आजचा हेच दाखवायचं होतं की आज थोडीशी दुर्घटना म्हटलं तरी चालेल, ती घडली आमच्यासोबत. पण ह्या गोष्टी पचवणं, ह्या गोष्टी एक्सेप्ट करणं खूप गरजेचं असतं. त्यामुळं ठीक आहे, चलो बाय बाय. इकडे चल, इकडे दादा तुम्ही घ्या, नाही तर दाबा चांगला दे चारू तिकडे. हा हा सोड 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 सोड, ठीक आहे. आई ये हात होता का? हा जाऊ दे.
अर्धी झाली की.
आताच होईल.
तर मित्रांनो, सकाळी मी तुम्हाला सांगितलं होतं की गवत लावायचं आहे आम्हाला, तर आता त्याचं बेणं तयार करायचं आहे. त्यासाठी आता गवत तोडून झाले आणि पलीकडे आपला जो नवीन प्लॉट तयार केला आहे आपण गवतासाठी, तिथं आता गवत लावायचं आहे. तर आता गवत तोडले, आता त्याचं डोळा दोन डोळ्यावरती बेणं कर तयार करणार आहे आम्ही. बऱ्याचशा ठिकाणी लोक काय करतात, डायरेक्ट शेंडा छाटून सगळं अख्खच्या अख्खं लावतायत उभंची उभं, पण ते जरा जास्त दाट वगैरे होतं, त्याच्यामुळं तसं आम्ही तरी नाही लावत आमच्या इकडं. त्याला आता बेणं करणार आहे आम्ही, तर ते पण दाखवतो तुम्हाला. चला.